आपण आज बैठी फुगडी खेळणार आहोत आणि जो विनर होईल त्याला एक चॉकलेट मिळेल. रेडी रे? एक, दोन, तीन, स्टार्ट.
जिंकला त्याला वाटते.
दूर दूर, दूर दूर, दूर दूर, दूर दूर, दूर दूर. हा, रानू सारखा, रानू सारखा, रानू सारखा. रानू सारखा, रानू सारखा, रानू सारखा बैठी फुगडी. थकलं तर उठून जायचं, थकलं तर उठून जायचं. कोण जिंकते बघूया.
नाही गेली सर अपूर्वा.
अपूर्वा गेली. रानू आणि सुनंदा. रानू विनर. टाळ्या वाजवा रानूसाठी. व्हेरी गुड. रानूसाठी टाळ्या वाजवल्या. मुलाची सुद्धा बैठी फुगडी घेणार आहोत. आणि रेडी का रे? एक, दोन, तीन, स्टार्ट. कोण विनर होते ते बघूया. <laughs> राजवीर गेला, ओम गेला, भौतिक, भौतिक. ओम, उठ तिथून, तुझा झाला तू. मयंक, उठ तिथून. साईडला व्हा, जे आउट झाले त्यांनी साईडला व्हायचं आहे. हा, अनुदीप, एक नंबर अनुदीपचा. टाळ्या वाजवा अनुदीपसाठी. पहिला आणि दुसऱ्या वर्गाची बैठी फुगडी हा खेळ खेळत आहो आणि जो जिकल त्याला आपण चॉकलेट देणार आहोत. रेडी का रे? एक, दोन, तीन, स्टार्ट. करा चालू. जे आउट झालं त्यांनी उठून उभं व्हा. आउट झालं त्यांनी साईडला उभे राहा. जे आउट झालं त्यांनी साईडला उभं राहायचं आहे. जे आउट झालं त्यांनी साईडला उभं राहायचं आहे. मुलं आउट झाले का सर्व? हा, आउट झाला आपण. हा, घ्या. जया, जयासाठी टाळ्या वाजवा. हा, ईश्वरी आणि जया, ईश्वरी आणि जया हरायला. थांबा. जिया आणि ईश्वरी कोण जिंकते बघूया आपण.
जिया सर. जिया जिंकली सर.
कोण जिंकते बघूया. हा, ईश्वरी जिंकली. <laughs> टाळ्या वाजवा. बघा, आपला गेम असा आहे, एका वेळेस एकच बॉटल घ्यायची आहे आणि खुर्चीवर ठेवायची आहे. खुर्चीवर ठेवताना बॉटल पडली नाही पाहिजे. आलं का लक्षात? इकून ओम आहे आणि इकून कोण आहे रे? राणी आहे. रेडी आहे? हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. खुर्चीवर उभी राहिली पाहिजे बॉटल, बॉटल पडली नाही पाहिजे. आणि जे जास्त बॉटल ठेवेल तो विनर होईल. पडलेली बॉटल परत उचलायची नाही. पडलेली बॉटल परत उचलायची नाही. ए, बॉटलीला हात नको लावू बहुतेक. पडलेली बॉटल परत उचलायची नाही. पडलेल्या बॉटल परत उचलायच्या नाही. घे ना, घे ना तू बॉटल घे ना. खुर्चीवरच्या पडलेल्या बॉटला उचलायच्या नाही. खुर्चीवरच्या. हा, थांबा, आपण बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हे दोन बॉटला पडलेल्या आहेत. आणि एक, दोन, तीन, चार आणि पाच. ओम्या जिंकलेला आहे.